गूढ रहस्य. शहरापासून काही मैलांवर एक प्राचीन वाडा होता. त्या वाड्याच्या बाबतीत गावात अनेक अफवा पसरलेल्या होत्या. काहीजण सांगायचे की तिथे कुणीतरी चालताना दिसतं, काहींना रात्री विचित्र आवाज ऐकू यायचे. त्यामुळे कोणीही त्या वाड्याजवळ जायला धजावत नव्हतं. एक दिवस अभिजित नावाचा तरुण पत्रकार त्या गावात आला. त्याला अशा गूढ गोष्टींबद्दल खूप आकर्षण होतं. त्याने ठरवलं की त्या वाड्याचं रहस्य उलगडायचं. गावकऱ्यांनी त्याला समजावलं, पण तो हटूनच बसला. शेवटी मध्यरात्री एक कंदील घेऊन तो वाड्यात गेला. वाड्यात पाऊल टाकताच आत एक विचित्र थंडगार हवा जाणवली. भिंतींवर जुन्या काळातील चित्र होती. सगळं धुळीने भरलेलं होतं. अचानक त्याला कुठून तरी कुजबूज ऐकू आली. तो थबकला. थोडं पुढे जाताच एका जुन्या आरशात त्याला अस्पष्ट प्रतिबिंब दिसलं. ते बघताच त्याला वाटलं की कोणीतरी त्याच्याकडे बघत आहे. अभिजितचं काळीज जोरात धडधडू लागलं. त्याने धीर एकवटून विचारलं, कोण आहे तिथे? क्षणभर सगळं शांत झालं, पण मग अचानक खिडक्या आपोआप उघडल्या आणि एक जोरदार वारा घोघावत वाड्यातून बाहेर गेला. भीतीने अभिजित मागे वळला आणि त्या क्षणी त्याच्या खांद्यावर कोणाचा तरी हात पडला. तो किंचाळून वाड्यातून बाहेर पळाला. गावात पोहोचताच तो थरथरत बसला. गावकऱ्यांनी त्याला पाणी दिलं आणि विचारलं, काय झालं? तो थोडा सावरत म्हणाला, मी त्या वाड्यात एकटाच नव्हतो. गावातील सर्व लोक भेदरले. पुढे त्या वाड्याच्या इतिहासाचा शोध घेतल्यावर समजलं की शंभर वर्षांपूर्वी तिथे एका कुटुंबाचा मृत्यू झाला होता आणि तेव्हापासून त्या वाड्यात कुणाचा तरी आत्मा फिरत असल्याच्या कहाण्या सांगितल्या जात होत्या. तेव्हापासून कोणीही त्या वाड्याच्या आसपास फिरकले नाही. समाप्त.